बोगस डॉक्टरांचा धंदा पुन्हा एकदा उघड. रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या नकली डॉक्टरवर अकोल्यात कारवाई. ना परवाना ना वैद्यकीय पात्रता, फक्त चार भिंती आणि खोटं नाव. रुग्णांवर उपचार सुरू, सलाईन लावले जात होते आणि त्यातच उघडकीस आला अघोषित हॉस्पिटलचा खतरनाक धंदा. संपूर्ण रिपोर्ट सिटी न्यूजवर. अकोल्यातील हरिहर पेठ जुने शहर परिसरात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विनापरवाना वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या डॉक्टर जावेद शेख याच्या विरुद्ध महानगरपालिकेच्या आरोग्य विभाग आणि अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने कडक कारवाई केली आहे. तपासणी दरम्यान आढळलं आहे की जावेद शेख नावाचा इसम ना डॉक्टर आहे ना त्याच्याकडे वैद्यकीय शिक्षणाचं प्रमाणपत्र, ना हॉस्पिटल रजिस्ट्रेशन आहे, ना नियमांची पूर्तता. त्याचं hospital Mumbai nursing home act एकोणीसशे पन्नास नुसार नोंदणीकृतही नव्हतं. अंधश्रद्धा व विश्वासात घेत तो आठ रुग्णांवर उपचार करीत होता. काही रुग्णांना सलाईन सुरू होती, औषधे देखील भरपूर प्रमाणात साठवलेली होती. यावेळी तपासणीसाठी औषध निरीक्षक माणिकराव आणि गोतमारे यांना बोलावण्यात आलं.
वैद्यकीय आरोग्य विभाग महानगरपालिका अकोलातर्फे अ, सध्या बोगस डॉक्टरांवरती कारवाई सुरू आहे. त्याच्यात अ, एक संशयित अ, व्यक्ती आम्हाला आढळून आला की जो कसलीही शैक्षणिक पात्रता नसताना वैद्यकीय व्यवसाय करताना आम्हाला आढळला. त्याच्यावरती आम्ही छापा मारून त्याच्याजवळील साहित्य आम्ही अ, हस्तगत करून घेतलं आणि ते जप्त करून त्याच्याजवळची औषधी अ, औषध विभाग अन्न व औषध प्रशासन विभागातर्फे त्याच्यावरती कारवाई क- केल्या झाली आहे आणि वैद्यकीय आरोग्य विभागातर्फे अ, जुने शहर पोलीस स्टेशन येथे आपण अ, तक्रार नोंदवत आहोत या संदर्भात.
अखेर कोणतीही वैद्यकीय शैक्षणिक पात्रता नसल्याचे स्पष्ट झाल्याने जुने शहर पोलीस स्टेशनमध्ये बेकायदेशीर हॉस्पिटल चालवण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आज मनपा अकोला येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आशिष गिरे यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली की त्यांना दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी एक गोपनीय माहिती मिळाली की हरिहरपेठ जुनी शहर या ठिकाणी एक बोगस डॉक्टर वैद्यकीय व्यवसाय करत आहे. त्या अनुषंगाने डॉक्टर गिरे साहेब तसेच त्यांची संपूर्ण वैद्यकीय टीम यांनी सदर ठिकाणी रेड केली असता त्यांना हरिहरपेठ या ठिकाणी एक व्यक्ती वैद्यकीय व्यवसाय करताना मिळून आला व त्यांची वैद्यकीय सेवा इतर रुग्णांना देताना मिळून आला व तसेच त्यांनी चेक केली असता सदर इस्म जावेद शेख असे त्याचे नाव असून त्यांच्याकडे कोणतेही वैद्यकीय परवाना तसेच कोणतेही इतर वैद्यकीय आवश्यक असणारे कागदपत्र मिळून आले. त्या अनुषंगाने त्यांनी रेड केली आणि संपूर्ण ज्या ज्या वैद्यकीय व्यवसाय करता लागणाऱ्या ज्या काही कागदपत्र इतर गोष्टी असतात त्या संबंधित इस्माकडे नावे जावेद शेख यांच्याकडे नसल्या कारणाने संबंधितांविरुद्ध पोस्टे जुने शहर येथे त्यांनी तक्रार दिली आहे. सदरचा गुन्हा पोस्टे जुने शहर येथे दाखल करण्यात येत आहे व पुढील कारवाई सुरू आहे. धन्यवाद.
बोगस डॉक्टरांनी सर्जरीच्या टेबलापर्यंत मज्जल मारलेली असतानाच मनपाच्या आणि पोलिसांच्या संयुक्त कारवाईने एक मोठा फसवा प्रकार उघड झाला आहे. हाच प्रश्न पुन्हा समोर येतोय. तुमच्या डॉक्टरांची डिग्री खरी आहे का? आज कारवाई झाली, उद्या कोणता बोगस डॉक्टर रुग्णांच्या जीवावर उठेल हे सांगता येत नाही. सावध रहा, सजग रहा.